मंडळी जय गणेश. खरं तर आज पुण्यामध्ये गणपतीची जी आहे तो महोत्सव साजरा केला जातो आहे आणि यावर्षीचा महोत्सव वेगळा अशा प्रकारे आहे की यावर्षीचा महोत्सव जो आहे तो राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलेला आहे शासनाकडून. आणि आपण आज पहिला मानाचा गणपती पुण्यातील असलेला ग्रामदैवत असलेला कसबा गणपतीच्या परिसरामध्ये आहोत आणि हा तो स्टेज आहे ज्या स्टेजवरून पहिल्या गणपतीचं सध्या आपल्याला विराजमान होताना पाहायला मिळतात. गणपती बाप्पा त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. आपण बघतोय की वर लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल की श्री बल्लाळेश्वर मंदिर पाली या ठिकाणचं मंदिर जे आहे त्या ठिकाणी देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे आणि या पालीच्या मंदिरामध्ये ग्रामदैवत असलेले कसबा गणपती महाराज हे ते विराजमान झालेले आहेत. आणि पुण्यामध्ये जो आहे तो सध्या गणपती उत्सवामुळं उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं आहे. आपण पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक भक्त आहेत त्यांनी सकाळपासूनच हे मंदिर पाहण्यासाठी जी आहे ती गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. आपल्या डोळ्यामध्ये जे आहे ते गणपती बाप्पाचं जे रूप आहे ते साठवून घेताना हे सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येनं भाविक या मंदिरामध्ये सध्या दाखल झालेले आहेत आणि जो आपण पाहू शकतो हा जो बनवण्यात आलेला याला म्हणता येईल की पालखी जी आहे ही पालखी, या पालखीमधून गणपती बाप्पाला मागच्या बाजूला असलेल्या ज्या जुन्या मंदिरामधनं, ग्रामदैवत असलेल्या मंदिरामधनं या परिसरामध्ये या ठिकाणी ज्या ठिकाणी कसबा गणपतीचं मंदिर, नवं मंदिर ज्या ठिकाणी दरवर्षी सोहळा साजरा केला जातो या ठिकाणी त्यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो पार पडतो आहे. आपण मागच्या बाजूला पाहू शकतो की जे गुरुजी आहेत त्यांच्या हस्ते आता मंत्रोच्चार आणि सगळ्या गोष्टी होऊन आता त्या ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान होताना पाहायला मिळत आहेत आणि हा सगळा सोहळा आहे तो We मराठीच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात. खरं तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा नाद सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. तुमच्या घरी बाप्पा बसला असेल, तुमच्या घरी बाप्पा बसला असेल, त्या बाप्पाबद्दलच्या तुमच्या ज्या भावना आहेत त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आणि माहितीपूर्ण माहितीसाठी पाहत राहा We Marathi. धन्यवाद.